पुण्यातील चतुर्श्रुंगी देवस्थान नवरात्रीच्या निमित्ताने भक्तांचा उत्साह पाहायला मिळतोय. यावर्षीही मंदिरात पुरुष आणि महिलांसाठी वेगवेगळ्या रांगांची व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर प्रशासन, पोलीस, फायर ब्रिगेड आणि पुणे महानगरपालिकेकडून सुरक्षा आणि आरोग्य सुविधांबाबत उत्तम सेवा देण्यात येते आहे. या मंदिराचा इतिहास 300 वर्षांपूर्वीचा असून हे प्राचीन मंदिर भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून चतुर्श्रुंगी माता प्रसिद्ध असून नवरात्रात या ठिकाणी धार्मिक विधी, दर्शन आणि भक्तिपर कार्यक्रम रंगतात. यामुळे मंदिर परिसरात उत्सवाचं वातावरण पसरल्याचं पाहायला मिळालं.
मी श्याम पवार, इथला सेवेकरी. हे देवस्थान अतिशय पुराण काळापासून आहे. 1760 पेशवाईपासून ही देवी आहे आणि ही देवी तांदळा स्वरूपात आहे. आपली ही देवी स्वयंभू आहे आणि हे स्वयंभू देवस्थानचं संपूर्ण जे पुजारी घराणं आहे, आमचं अनगळ घराणं आहे आणि अनगळ घराणं हा संपूर्ण नवरात्री उत्सव, देवीची रोजची षडोपचारी पूजा गेले 7 पिढ्यांपासून हे करतायत. आज अश्विन नवरात्राची सुरुवात सकाळी 8:30 वाजता आम्ही घट बसवलेले आहेत आणि दसऱ्यापर्यंत 24 तास हे मंदिर आमचं उघडं असतं. नवमीला आमचा होम हवन होतं, त्यानंतर दसऱ्याला आपली पालखी निघते. जुन्या पुण्याच्या ज्या वेशी होत्या, औंधची वेश, तिथपर्यंत ती पालखी जाते आणि पालखी आल्यानंतर आपली नवरात्राची सांगता दसऱ्याच्या दिवशी होते.
देवाची पौराणिक काय कथा आहे काय मागे?
पौराणिक कथा म्हणजे दुर्लभ शेठ महाजन नावाचे पेशव्यांचे सावकार होते. त्यांची टांगसाळ होती आणि ते अतिश्रीमंत होते, पण त्यांची भक्ती सप्तशृंगी देवीवर होती आणि सप्तशृंगी देवीला प्रत्येक नवरात्रीमध्ये ते लावाजमा घेऊन जायचे. अहो, पेशव्यांचे सावकार, त्यांच्याकडे गाडी, घोडे, नोकर चाकर आणि ह्या सप्तशृंगीला जाताना ती वयोवृद्ध झाले, 80 पार केली आणि नवरात्राच्या आधी त्यांना स्वप्न पडलं की तू काय यावर्षी येऊ शकणार नाही. वृद्धापकाळा म्हटलं, त्यांनी आईकडे मागणं मागितलं की मला तू जर, त्यांनी सांगितलं पुण्याच्या पश्चिमेला मी येऊन बसलेली आहे, माझं स्वरूप. आणि तेव्हा दुर्लभ शेठांनी हे मंदिर उभं केलं आणि तेव्हापासून अनगळ कुटुंबीय ह्याचं संपूर्ण मॅनेजमेंट म्हणा, संपूर्ण व्यवस्था आणि ही 7वी पिढी जे आपण जे नवरात्र आणि षडोपचाराची रोजची पूजा हे करतायत. यावर्षीचं नवरात्राचं घट आपण सकाळी 8:30ला बसवलेले आहेत. नवमीला होम हवन होईल आणि त्यानंतर दसऱ्याची पालखी जुन्या पुण्याच्या जी वेस होती त्या वेशीपर्यंत जाऊन दसऱ्याला आमच्या मंदिराची या वर्षी नवरात्राची सांगता होईल.
दादा, पाहायला गेलं तर नवरात्र म्हणलं की महिला मोठ्या प्रमाणात सहभागी होतात.
त्यांच्या सुरक्षेसाठी काय व्यवस्था केलेली आहे?
हे आपलं देवस्थान महिलांच्या दृष्टीने अतिशय जागरूक देवी म्हणून आपण हे मंदिराकडे महालक्ष्मीचं स्वरूप आहे आणि हे सप्तशृंगीचं स्वरूप म्हणून महिला आपल्याकडे पाहतात. आणि चतुर्शृंगी म्हणजे चार डोंगर, शृंगी म्हणजे शिखर, तर चार शिखरांच्या मध्ये वसलेली हे आपलं देवीचं मंदिर आहे. महिलांची सुरक्षितता म्हणजे आपण महिलांसाठी वेगळी रांग असते, महिलांसाठी संपूर्ण पाण्याची व्यवस्था, त्यांच्या संपूर्ण सुरक्षिततेची व्यवस्था चतुर्श्रुंगी पोलीस स्टेशनच्या सहकार्याने आणि देवस्थानतर्फे आम्ही स्वयंसेवक नेमलेले आहेत, त्यांच्यातर्फे महिला सेवा स्वयंसेवकांतर्फे संपूर्ण ही व्यवस्था केलेली असते. आणि महिलांच्या दृष्टीने संपूर्ण दसऱ्यापर्यंत संपूर्ण पुण्यामध्ये आमच्या देवस्थान आणि देवीचं जे काही नवरात्र आहे त्याची ख्याती दूर दूरपर्यंत पसरते. संपूर्ण भारतामधनं आजसुद्धा परदेशातनं सुद्धा भक्त येतात या नवरात्रीनिमित्त. आणि मी सर्व पुण्याला आव्हान करतो की पुण्यातलं सगळ्यात मोठं देवस्थान आहे. आमच्याकडे आता ह्या वर्षीपासून आम्ही मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. संपूर्ण मंदिर आहे, प्रशस्त आमचा हॉल तयार झालेला आहे, पायऱ्यांची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे. आणि सगळ्यांना मी चतुर्श्रुंगी देवस्थानतर्फे या वर्षी नवरात्राचं आग्रहाने निमंत्रण देतो.